नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज पौष्टिक थालीपीठ बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: लौकी खिसलेली, काकडी खिसलेली, आपला कवळं खिसलेलं, कांदा, रताळं खिसलेलं छोटं, कोथिंबीर, कसुरी मेथी, हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट, चवीनुसार तिखट, हळद, धने पावडर, मीठ, तीळ, ओवा आणि धणे आणि सोपची भरड. पिठामध्ये ज्वारीचं पीठ 1/3 कप, 1/4 कप नाचणीचं पीठ आणि याच कपानी वन फुल कपानी 2 कप कणिक घेतलेली आहे. तर आता आपण भिजूया थालीपीठाचं. मी हे सर्व मिक्स केलेलं आहे. आता आपण याचा गोळा मळायचा आहे थालीपीठाचा. बघा, असा गोळा भिजला. थोडा नरम ठेवायचा आपल्याला थालीपीठ करायसाठी. थालीपीठ आपल्याला कापडावर थापावं लागेल. करूया थालीपीठ. पीठ थापून घेतलं आहे. आता आपण याला तव्यावर टाकूया. तव्यावर टाकून घेतलं आहे. साईड साईडनं थोडं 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 मधात तेल साईड साईडनं थोडं सोडायचं आहे. आणि ही एक साईड होऊ द्यायची, मग परतवायची. आपण साईड पलटून घेतलेली आहे. आता छान खरपूस भाजायचं. गरमागरम थालीपीठ तयार आहे. मी याला बेसनासोबत सर्व केलेलं आहे. तुम्ही दह्यासोबत पण खाऊ शकता, चटणीसोबत पण किंवा लोणच्यासोबत पण. मी डिनरला बनवलेलं आहे, तर थोडं त्याच्यासोबत बेसन केलेलं आहे ताकातलं.